पुलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत सहकारी पोलीस पाटील मौजा कांदेगाव संजय पचारे पाटील यांच्यावर गावातील रेती तस्कर गावगुंड यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ उपविभागीय पोलीस अधिकारी पुलगाव यांना संबंधित गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्याबाबत सर्व पोलीस पाटील पुलगाव पोलीस स्टेशन यांनी निवेदन सादर केले. सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटना राज्य कार्यकारी अध्यक्ष राहुल उके उपस्थित होते. मागील वर्षापासून सदर चार घटना या पोलीस पाटील यांच्यासोबत घडलेल्या आहेत. अशा घटना पुढे होऊ नये यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटना वर्धा जिल्हाध्यक्ष सागर पाटील खोंडे यांनी व्यक्त केले. पोलीस स्टेशन पुलगाव अध्यक्ष ज्ञानेश्वर दिवाने पाटील यांनी संबंधित घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करीत गुन्हेगार यांच्यावर कलम तीनशे त्रेपन्न अंतर्गत कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी वर्धा पोलीस अधीक्षक यांना भेटून निवेदन सादर करण्यात येणार आहे, असे कळविले आहे. निषेध व्यक्त करण्यासाठी पुलगाव पोलीस स्टेशनचे प्रशांत धांदे, संतोष विरुटकार, संजय पचारे, प्रगती बिरे, मंदा धांदे, शीतल महाजन, अमोलिका राऊत, श्याम काकडे, हेमराज सीडाम, कुसुम मडावी, संजीवनी उईके, शोभा पारिसे, सूरज लोणारे, गणेश वैले, अरविंद चहादे, जया बोबडे, विवेक कांबळे, ललिता जनबंधू, कविता काडे, अंबादास सावंत यासह सर्व पोलीस पाटील उपस्थित होते.
आज पुलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत या ठिकाणी मागील दोन दिवसा अगोदर मौजा कांदेगावचे पोलीस पाटील संजयजी पचारे पाटील यांच्यावर गावातील जे गावगुंड आहेत, जे अवैध कामे करतात, अवैध रेती तस्करी करतात, त्यांच्या माध्यमातून जीवे मारण्याची धमकी आणि अश्लील शिवीगाळ करण्याचा प्रयत्न त्यांना त्या ठिकाणी त्या गावामध्ये झाला. आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि संबंधित पोलीस पाटील यांना न्याय मिळण्यासाठी पोलीस स्टेशन पुलगाव येथील सर्व पोलीस पाटील यांच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी पुलगाव यांना निवेदन देण्याकरिता सर्व पोलीस पाटील या ठिकाणी जमले. निश्चितच मागील एक वर्षांपासनं या विभागातील पोलीस पाटलांवर होत असलेला अन्याय, येथील जे गावगुंड आणि रेती तस्कर आहेत त्यांच्या माध्यमातून पोलीस पाटलांवर जो वचका काढण्याचा प्रयत्न होत आहे त्याला कुठेतरी आळा बसावा यासाठी या पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस पाटीलांनी एकजूट होत या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम शासनाच्या वतीनं करावं यासाठी हा एक प्रयत्न आहे. आणि संबंधित जे गुन्हेगार आहेत, गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, जे पोलीस पाटलांना वारंवार त्रास देतात, त्यांच्यावर कलम तीनशे त्रेपन्न अंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना शासन व्हावं अशी मागणी या ठिकाणी पोलीस पाटील यांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच जे पोलीस पाटील नदी शेजारी गावामध्ये राहतात, ज्यांच्या गावामध्ये नदी आहे, त्यांच्या संरक्षणार्थ पोलीस पाटील यांना बंदूक परवाना शासनाने द्यावा अशी मागणी या ठिकाणी मी महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटना राज्य कार्यकारी अध्यक्ष म्हणून आणि या संघटनेचे वर्धा जिल्हाध्यक्ष आमचे मित्र सागर खोंडे पाटील यांच्या वतीने करतो. तसेच वर पुलगाव पोलीस स्टेशनचे पोलीस पाटील अध्यक्ष ज्ञानेश्वर दिवाने पाटील यांनी या विषयात पुढाकार घेत आपल्या व पुलगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस पाटील यांना संरक्षण मिळण्याकरता जे जे बाजू होईल ते ती शासना दरबारी लावून धरली पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी करण्यात येत असून या घटनेचा समस्त पोलीस पाटलांच्या वतीने तीव्र निषेध आणि संताप व्यक्त करण्यात येत आहे.
पोलीस पाटील समितीचा, पोलीस पाटील एकीकरण समिती.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.